नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच एक प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे की आता आनंद निवासमध्ये नंदिनी आणि जीवा दोघे मिळून गणपती बाप्पाचं आगमन करत असतात. तर इथे देशमुखांच्या घरात आता पार्थ आणि काव्याच्या हातून बाप्पाचं आगमन होतं. तर आरती करत असताना आता नकळतपणे पार्थ आणि काव्याला एकमेकांचा धक्का लागतो. तरी इथे जीवाची साथ पाहून नंदिनीला देखील खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे पार्थ आता प्रार्थना करत असतो की काव्याचं मन बदलून तिच्या डोक्यात कसला तरी राग आहे माहीत नाही, पण तिच्या रागाचे रूपांतर नक्की प्रेमामध्ये होऊ दे. मित्रांनो, मालिकेचे पुढील भाग खूपच इंटरेस्टिंग असणार आहेत. लवकरच त्यांच्या रागांचं रूपांतर हे प्रेमात होणार आहे. तर मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये हा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.